नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये. आपण पाहणार आहात तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. या मालिकेची माहिती थोडक्यात. चला तर सुरुवात करूया. 15 नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला सुरुवातीलाच दाखवण्यात आलेला आहे, मधुभाऊ आल्यामुळे सायलीची दिवाळी खूप आनंदाची झालेली आहे. परंतु मधुभाऊ सायलीच्या परिवाराबरोबर थोडा वेळ बसून पुन्हा आपली पिशवी घेऊन निघालेले आहेत. मधुभाऊ निघाल्यामुळे सायलीला खूप वाईट वाटत आहे. ती मधुभाऊंना बोलत आहे की थांबा ना मधुभाऊ, अहो आत्ता तुम्ही जाऊ नका, माझं मन अजून भरलं नाही, मला अजून खूप बोलायचं आहे तुमच्याबरोबर. तर बघा मंडळी, तेवढ्यात पूर्णाआजी आलेले दाखवले आहेत. बघा मंडळी, मागच्या वर्षी दिवाळीला पूर्णाआजीने मधुभाऊंना रागाने बोलून तुम्ही खुनी आहात, आमच्या घरातून तुम्ही निघून जा असं बोलून मधुभाऊंना घराच्या बाहेर जाण्यास सांगितलेलं होतं. या गोष्टीची आठवण येऊन पूर्णाआजीला पाहून घरातली सर्व मंडळी टेन्शनमध्ये येतात. परंतु अस्मिताने फोन करून पूर्णाआजीला बोलवल्या असल्यामुळे अस्मिता खुश असते. परंतु अस्मिता विसरलेले असते की पूर्णाआजी आणि सायली ह्यांचे संबंध खूप चांगले आहेत. म्हणून आता अस्मिताच्या मनाच्या उलट होणार आहे. मंडळी, असं वाटत आहे की पूर्णाआजी मधुभाऊंना आदराने थांबवतील आणि त्यांना सुभेदारांच्या घरी राहायची विनंती करतील. आता बघा मंडळी, अस्मिताने जो विचार केलेला त्याचा उलट होणार आहे. आता मंडळी, उद्याच्या भागात खूप नवनवीन घडामोडी होणार आहेत, तर तुम्ही पाहायला विसरू नका आमचा पुढचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलचं बटन दाबा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. चला तर मंडळी, धन्यवाद.